नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 16 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, तूर बाजारभावासंबंधी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. राज्यातील काही बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावात तूर बाजारभाव पडलेले बघायला मिळालेले असून काल 100 ते 150 रुपयांची तूर बाजारभावामध्ये घट बघायला मिळालेली आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काल काय बाजारभाव होता, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पुसद, जिल्हा आहे मित्रांनो यवतमाळ. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 370 क्विंटलची. कमीत कमी दर या ठिकाणी निघालेले आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7030 रुपये, तर सर्वसाधारण दर 6890 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती 51 क्विंटलची. कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर 6796 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6751 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, तूर लाल. आवक आलेली होती 1650 क्विंटलची. कमीत कमी दर 6505 रुपये, जास्तीत जास्त दर 7225 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर बाजार समिती देवणी, कमीत कमी दर निघालेले आहे 7001 रुपये, सर्वसाधारण दर 7025, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7050. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली, तूर गज्जर. आवक आलेली होती 450 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम, तूर गज्जर. आवक आलेली होती 65 क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी 6850, जास्तीत जास्त दर 7071 रुपये, तर सर्वसाधारण दर 6946 रुपये. त्यानंतर साक्री, तूर हायब्रिड. आवक आलेली होती 10 क्विंटलची. कमीत कमी दर 4701 रुपये, जास्तीत जास्त दर 5600 रुपये, तर सर्वसाधारण दर 5000 रुपये. त्यानंतर सोलापूर, तूर लाल. आवक आलेली होती मित्रांनो 28 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये, तर सर्वसाधारण दर 6670 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, तूर लाल. आवक आलेली होती 3171 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 7250, तर जास्तीत जास्त दर 7461 रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती, तूर लाल. आवक आलेली होती मित्रांनो 5244 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7153 रुपये, तर सर्वसाधारण दर 6976 रुपये. त्यानंतर बाजार समिती चिखली, तूर लाल. आवक आलेली होती 290 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7160 रुपये, तर सर्वसाधारण दर 6780 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाचोरा, तूर लाल. आवक आलेली होती 100 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6421 रुपये, तर सर्वसाधारण दर 5500 रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला.
आवक आलेली होती लाल तुरीची 700 क्विंटलची, कमीत कमी दर 6725 रुपये, जास्तीत जास्त दर 7185 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6955 रुपये. त्यानंतर दिग्रस, जिल्हा आहे मित्रांनो यवतमाळ, 23 क्विंटलची तुरीची आवक, सर्वसाधारण दर होते 7120 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर कमीत कमी दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो गंगाखेड, तूर लाल, आवक आलेली होती 50 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, तर सर्वसाधारण दर 7100. त्यानंतर पुढील बाजार समिती या ठिकाणी तेल्हारा, जिल्हा आहे मित्रांनो अकोला, तूर लाल, आवक आलेली होती 410 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6940 रुपये, सर्वसाधारण दर 7250, तर जास्तीत जास्त दर 7325 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा, तूर लाल, आवक आलेली होती 180 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर मेहकर, तूर लाल, आवक आलेली होती 220 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे 6200, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6800, तर जास्तीत जास्त दर काल मिळालेले आहे 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नांदगाव, तूर लाल, आवक आलेली होती 44 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 6846 रुपये, तर सर्वसाधारण दर 6650 रुपये. त्यानंतर चाकूर, तूर लाल, आवक आलेली होती 600 माफ करा 40 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7101 रुपये, तर सर्वसाधारण दर 7017 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजानी, तूर लाल, 150 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7220 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7110 रुपये. त्यानंतर मुखेड, कमीत कमी दर 7150, जास्तीत जास्त दर 7250, तर सर्वसाधारण दर 7150. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पातूर, जिल्हा आहे मित्रांनो अकोला, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6966 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव, तूर लाल, 57 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती राजुरा, तूर लाल, आवक 358 क्विंटल, कमीत कमी दर 6270 रुपये, जास्तीत जास्त दर 6870, तर सर्वसाधारण दर 6615. त्यानंतर पुढील बाजार समिती पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, 67 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 6680 रुपये, जास्तीत जास्त दर 6975 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6870. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा, तूर लोकल, आवक आलेली होती 64 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7080 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे घाटंजी, जिल्हा आहे यवतमाळ, तूर लोकल, आवक आलेली होती मित्रांनो 60 क्विंटलची, कमीत कमी दर ६६०० रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी ६८००, तर जास्तीत जास्त दर ६९००. त्यानंतर काटोल जिल्हा आहे नागपूर, आवक आलेली होती मित्रांनो 300 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,००० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६८५०. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी कमीत कमी दर ४,००० रुपये, जास्तीत जास्त दर ६,००० रुपये, तर सर्वसाधारण दर ५,५०० रुपये. त्यानंतर बीड तूर पांढरी 30 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर ५,९०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,०५१ रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी ६,८५४ रुपये. त्यानंतर भोकरदन पिंपळगाव रेणू कमीत कमी दर ६,५०० रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर ६,७००, तर सर्वसाधारण दर ६,६००. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी तूर पांढरी 240 क्विंटलची आवक आलेली होती मित्रांनो तुरीची, कमीत कमी दर ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७,२६२ रुपये, तर सर्वसाधारण दर ७,१३१ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर तूर पांढरी, कमीत कमी दर ६,८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,०१५, तर सर्वसाधारण दर ७,०००. त्यानंतर बाजार समिती गेवराई तूर पांढरी कमीत कमी दर निघालेल्या मित्रांनो या ठिकाणी ६,५०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ६,९२०, तर सर्वसाधारण दर काल होते ६,८५०. आवक आलेली होती या ठिकाणी 96 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव तूर पांढरी 97 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर ६,८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,००० रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो ७,००० रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तूर बाजारभाव. मित्रांनो काल बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तूर बाजारभावात घट बघायला मिळालेली असून 100 ते 180 रुपयांनी तूर बाजारभावात काल घट बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे किंवा कुठल्या तालुक्यात कुठल्या जिल्ह्याचा तूर बाजारभाव जाणण्याचा जर आपल्याला प्रयत्न करायचा असेल कृपया कमेंटमध्ये आपल्या तालुक्याचं आपल्या जिल्ह्याचं नाव टाका आणि चॅनलला नवीन असेल कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.